नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन.
विष्णुपुरी येथील अपघातात एक ठार, दोघे गंभीर. थकबाकी वसुली मोहिमेत छत्रपती शिवाजी महाराज मंगल कार्यालयास सील. हनुमान कथेची सांगता, भक्तांची गर्दी. कोळी जमातीच्या अन्यायाविरुद्ध बसपाच्या आंदोलनाचा आज पाचवा दिवस.
आता बातमीपत्र विस्ताराने. आज सकाळी 10च्या सुमारास विष्णुपूर येथे असलेल्या पॉलिटेक्निकल कॉलेज समोर अपघात झाला असून एकाचा मृत्यू झाला व दोघे जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर यशोदा हॉस्पिटल नांदेड येथे उपचार सुरू आहे. एकाच वर्गातील तिघांचा अपघात झाला आणि त्यातील एकाचा मृत्यू झाल्याने शैक्षणिक क्षेत्रासह संपूर्ण नांदेड शहरात शोककळा पसरली आहे.
आज सकाळी 10च्या सुमारास विष्णुपुरी येथील पॉलिटेक्निक कॉलेजमधील 3 विद्यार्थ्यांचा अपघात झाला. या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला असून 2 जण गंभीर जखमी झाले आहेत. आज सकाळी 10च्या सुमारास पॉलिटेक्निक कॉलेजमधील विद्यार्थी शुभम पवार राहणार हंगिरगा, तालुका उमरी, जिल्हा नांदेड, नितीन पतंगे राहणार पुसद, तुकाराम पोंगारे राहणार भोकर हे तिघेजण आपल्या कॉलेजमधून आपल्या दुसऱ्या मित्रास भेटण्यासाठी रस्त्याच्या बाजूस असलेल्या सहयोग सेवाभावी कॉलेजकडे रस्ता ओलांडताना लोहा ते नांदेड जाणाऱ्या ट्रॅव्हलने जोराची धडक दिली. त्यात शुभम पवार हा जागीच ठार झाला व नितीन पतंगे, पोंगारे तुकाराम यांच्यावर यशोदा हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत. हे तिघेजणही शिक्षणासाठी नांदेड येथे राहत होते. मयत शुभम पवार याचे वडील वांगलवाडा सहकारी साखर कारखाना कृषी अधिकारी आहेत. आज झालेल्या अपघातात एकाच वर्गातील 3 मित्रांपैकी एकाचा मृत्यू झाल्याने सर्व शैक्षणिक क्षेत्रासह नांदेड शहरातही हळहळ व्यक्त होत आहे.
यावर्षी महानगरपालिकेने उत्पन्न वाढीसाठी वसुली मोहिमेवर लक्ष केंद्रित करून अशोकनगर क्षेत्रीय कार्यालयाने 11 कोटी सर्वाधिक वसुली केली असून शासकीय व निमशासकीय कार्यालयाकडे असलेल्या थकबाकी वसुलीसाठी जप्तीची मोहीम हाती घेतली आहे. आज दुपारी 1:30च्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज मंगल कार्यालय अशोकनगर याकडे 16,57,076 रुपये थकबाकी असल्याने या मंगल कार्यालयाला महानगरपालिकेने सील ठोकले आहे.
यंदा महापालिकेने उत्पन्न वाढीसाठी वसुली मोहिमेवर लक्ष केंद्रित करून तिजोरीवर भर टाकली आहे. अशोकनगर क्षेत्रीय कार्यालयाने 11 कोटी सर्वाधिक वसुली केली असून शासकीय व निमशासकीय कार्यालयाकडे असलेल्या थकबाकी वसुलीसाठी जप्तीची मोहीम हाती घेतली आहे. सर्व 6 क्षेत्रीय कार्यालयांनी मालमत्ता कर वसुलीत पुढाकार घेऊन थकीत करांसाठी जप्तीच्या कारवाया करण्यात येत आहेत. मार्च अखेर उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी आता 15 दिवसच हाती आहेत.
कर वसुलीचे काम 6 क्षेत्रीय कार्यालयामार्फत करण्यात येत आहे. थकबाकी व चालू वर्षीची मागणी यानुसार 62 कोटीचे उद्दिष्ट महापालिकेसमोर आहे. यापैकी 50 कोटी रुपयाची वसुली करण्यात आली असून आज दुपारी 1:30 वाजता छत्रपती शिवाजी महाराज मंगल कार्यालय अशोकनगर येथे 32x66 जागा क्रमांक 2 येथे छापा टाकून सर्व रक्कम जप्त करण्यात आली. यामध्ये 16,57,076 रुपयांची थकबाकी असल्याने छापा टाकून हे छत्रपती शिवाजी महाराज मंगल कार्यालय सील ठोकले आहे.
वेळ झाली एक छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadappa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. त्यासाठी संपर्क करा विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. नांदेड येथे प्रथमच आतापर्यंत कधी न ऐकलेली हनुमान कथा 12 मार्च पासून सुरुवात झाली आणि आज या हनुमान कथेची सांगता आहे. आज या कथा समाप्तीत ग्रंथाचा तुला ठेवण्यात आला होता. यावेळी या कार्यक्रमाला राज्यासह देशभरातून सर्व रामभक्त हनुमान भक्तांनी हजेरी लावली होती.
नांदेड येथे प्रथमच आतापर्यंत कधी न ऐकलेली हनुमान कथेला 12 मार्च पासून सुरुवात झाली आणि आज या हनुमान कथेची सांगता आहे. राष्ट्रसंत परमपूज्य गोविंददेव गिरजी महाराज अर्थात आचार्य किशोरजी व्यास यांच्या वाणीतून हनुमान कथेची माहिती प्रथमच नांदेडकरांना मिळाली. ही अद्भुत कथा ऐकण्यासाठी राज्यासह देशभरातून सर्व रामभक्त हनुमान भक्तांनी हजेरी लावली आहे. आणि याच कथेच्या व्यासपीठावर हनुमान कथेच्या प्रित्यर्थ नांदेडच्या गीता परिवाराने 1.25 लक्ष हनुमान चालीसा पठणाचा संकल्प केला होता. या उपक्रमाला प्रचंड प्रतिसाद मिळून 2,61,000 वेळा हनुमान चालीसाचे पठण झाले. ही संकल्पपूर्ती गुरुजींच्या चरणी अर्पण करण्यासाठी गीता परिवाराने गुरुजींच्या चरणी पुष्पवृष्टीसह हनुमानाच्या गदेतून हनुमान चालीसा अर्पण करण्यात आली. आज या कथेची सांगता असून यात आज ग्रंथाची तुला ठेवण्यात आली आहे. काही जण साखरेची तुला करतात तर काही जण वेगवेगळी तुला करतात, पण या हनुमान कथेत ग्रंथाची तुला ठेवून ज्ञान, विचार, धर्म आत्मसात करण्यासाठी ग्रंथाची तुला ठेवण्यात आली आहे. आज झालेल्या कार्यक्रमात भाविकांची मोठी गर्दी पाहावयास मिळाली.
बहुजन समाज पार्टी नांदेडच्या वतीने आदिवासी कोळी जमातीवरील अन्याय अत्याचाराविरुद्ध 12 मार्च पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन व साखळी उपोषणाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 13 मार्च रोजी प्राथमिक, माध्यमिक व कॉलेजच्या हजारो विद्यार्थिनींनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे व आंदोलन आणि साखळी उपोषण केले व आज या आंदोलनाचा 5वा दिवस आहे.
बहुजन समाज पार्टीच्या वतीने आदिवासी कोळी समाज पार्टीच्या वतीने अन्याय अत्याचाराविरुद्ध 12 मार्च पासून मोर्चे, धरणे आंदोलन व साखळी उपोषणाचे आयोजन करण्यात आले असून 12 मार्च रोजी लाखो लोकांचा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला असून 13 मार्च रोजी प्राथमिक, माध्यमिक व कॉलेजच्या हजारो विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन व साखळी उपोषण केले आहे. शनिवार 14 मार्च रोजी परभणी जिल्हा व नांदेड जिल्हा येथील बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ते व आदिवासी कोळी जमातीचे हजारो कार्यकर्ते यांच्या वतीने दिवसभर धरणे आंदोलन करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. भारत सरकारचे विधेयक 1976 प्रमाणे महाराष्ट्र शासन आदिवासी कोळी जमातीस न्याय देत नसून या जमातीचे अधिनियम 2001 प्रमाणे 3 महिन्याच्या आत जात वैधता पडताळणीबाबत निर्णय घेणे आवश्यक असताना गेल्या 2011 पासून प्रकरणे प्रलंबित ठेवण्यात आलेली आहेत. तसेच त्यांच्या जात वैधता करण्यात आलेल्या आहेत. त्याच्या पुनर्चौकशी करण्याचे आदेश कायद्यात तरतूद नसताना देऊन या जमातीस वेठीस धरण्याचा प्रयत्न सरकारकडून नियमबाह्य व घटनाबाह्य पद्धतीने सुरू आहे. याबाबत दोषी अधिकारी व कर्मचाऱ्यांना बडतर्फ करून नियमबाह्य आदेश रद्द करण्याची मागणी बसपाचे जिल्हाध्यक्ष मनीष भाऊ कावळे यांनी केली आहे.
शेड्यूल ट्राईब अमेंडमेंट बिल 108 18 सप्टेंबर 1976च्या कायद्याप्रमाणे भारत सरकारच्या राज्य सरकारची जबाबदारी होती तिची अंमलबजावणी करण्याची, परंतु महाराष्ट्र सरकार हे जातीवादी, आरक्षण विरोधी आणि गरिबांना, गरिबाची लेकरं शिकली तर आपल्या शेतावर कोण काम करते, आपल्या घरात कोण राबते, या एका वाईट भावनेनं इथल्या जातीवादी लोकांनी आदिवासी कोळी समाजाला प्रमाणपत्र दिले नाहीत, कायद्याची अंमलबजावणी केली नाही. वस्तुतः अनेकदा ही राज्य बरखास्त करायला पाहिजे होती राज्यपालांच्या माध्यमातून, परंतु इथली सगळी सत्ताधारी ठराविक जमीनदार वर्गातली असल्यामुळं, भांडवलदार वर्गातली असल्यामुळं धनदांडग्या आणि जातदांडग्या लोकांनी आमच्या आदिवासी लोकांना सतत राबवण्यासाठी ह्या कायद्याची अंमलबजावणी केलेली नाही.
जमातीवरील होणाऱ्या अन्यायाबाबत बसपाच्या आंदोलनाचा 5वा दिवस असून आतापर्यंत शासनाने कोणताही निर्णय घेतलेला नाही.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स.
विष्णुपुरी येथील अपघातात एक ठार, दोघे गंभीर. थकबाकी वसुली मोहिमेत छत्रपती शिवाजी महाराज मंगल कार्यालयास सील. हनुमान कथेची सांगता, भक्तांची गर्दी. कोळी जमातीच्या अन्यायाविरुद्ध बसपाच्या आंदोलनाचा आज 5वा दिवस.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.